जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पंधरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर. इंग्रज व्यापारी वखारीच्या आडून आपण तटस्थ असल्याचे दाखवत मुघल आणि सिद्दीला छुप्या पद्धतीने मदत करत असत. इंग्रज नीती पक्की ओळखून असणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याशी जशास तसे वागत होते. राज्याभिषेक समारंभावेळी हेनरी ॲक्झेडेन सोबत झालेला तह विसरून महाराजांनी मुघल प्रांतातील इंग्रजांची डुमगावची वखार लुटली होती. शिवाजी महाराजांचा कौल असल्याशिवाय आदिलशाही आणि मुघल प्रांतातील आपल्या वखारी सुरक्षित नाहीत हे ओळखून इंग्रजांनी आपला सॅम्युअल ऑस्टिन हा वकील रायगडावर महाराजांच्या भेटीसाठी पाठवला होता. सहा सप्टे सप्टेंबरला रायगडवर आलेल्या ऑस्टिन महाराजांनी सात तारखेला भेट दिली, पण या भेटीत महाराजांनी त्याला कोणतेही आश्वासन दिले नाही. त्यानंतर तब्बल नऊ दिवसांनी ऑस्टिनला महाराजांची भेट मिळाली. भेटीत महाराजांनी ड्रमगाव वखारीच्या लुटीबाबत कानावर हात ठेवले. त्यांच्या वखारींनी कौल देण्यासही ते फारसे अनुकूल नव्हते, पण ऑस्टिनने खूपच आग्रह केल्यावर महाराजांनी त्यांची मागणी मान्य केली. सॅम्युअल ऑस्टिन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड दुसऱ्यांदा भेट झाली. पंधरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. आजच्याच दिवशी शहा आलम दक्षिण कोकणच्या स्वारीवर. आता खऱ्या अर्थाने राजकारणाच्या पटावर छत्रपती संभाजी महाराजांचे राजकारण रंगू लागले होते. आरमारात पोर्तुगीजांचा त्रास कमी कसा होईल, याचबरोबर पोर्तुगीजांवर आब राखून मुघली सेनेला त्यांचा होणारा दानगोटा व रसदेचा पुरवठा खंडित झाला तर मुघली सैन्याचे खच्चीकरण होऊन त्याचे सामर्थ्य घटेल व त्रस्त होऊन ते फार काळ स्वराज्यात राहणार नाही, या दृष्टीने छत्रपती संभाजी महाराज पोर्तुगीजांकडे पाहत होते. त्यामुळे उत्तरेतील बंदोबस्त करून दक्षिण गोव्याकडे जाण्यापूर्वी मोगली फौजेंचा सुगावा लागणे गरजेचे होते. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज जेव्हा गोव्यावर चालून जात आहेत अशी बातमी औरंगजेबास लागली तेव्हा त्याने आजच्याच दिवशी शहा आलम दक्षिण कोकणच्या स्वारीवर पाठविले. त्यावेळी शहा आलम बरोबर इखलास खान, आतशक खान, जानिसार खान हे सरदार होते. राजकारणाच्या पटावर औरंगजेब व छत्रपती संभाजी महाराज यांनी सारीपाट उघडला होता. पंधरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी. आपली पातशाही वाढवावी, पाटणांची नेस्तनाबूत करावी, दक्षिणेतच पातशाही आम्हा दक्षिणायांच्या हातात राहील ते करावे, उत्तरेतील मुघलांचा हात इकडे शिरकू देऊ नये, हे दूरदर्शी धोरण छत्रपती शिवाजी महाराज गोवळकोंडाच्या कुतुबशाह आणि विजापूरचा आदिलशहा यांच्यात ठरले होते. त्यांच्या निधनानंतर दक्षिणेत आलेल्या औरंगजेबाचा शंभूराजेंच्या विरोधात टिकाव लागत नसल्याने त्यांनी विजापूरवर आक्रमण करायचे ठरवले. त्यामुळे शंभूराजेंनी विजापूरला मदत पाठवली. या संबंधीची इंग्रजांची नोंद मोगल फौजा विजापूरच्या तटाभोवती वेढा देऊन आहेत. गोवळकोंडाचा राजा शंभूराजा व आदिलशहा यांचा एक गट झाला.
हे त्रिकुल मोगलांशी संगर करण्याच्या तयारीत आहे. यावर्षी भांडणाचा निकाल लागेल आणि हे प्रांताचे धनी होतील. शंभूराजे व पोर्तुगीज यांच्यात भांडण चालूच आहे आणि शंभूराजे फक्त मोगल जाण्याची वाट पाहत आहे. सवड मिळताच तो त्यांचा प्रदेश गिळंकृत करीलच. या पत्रावरून शंभूराजे हे आपल्या पित्याच्या रणनीतीने स्वराज्य चालवत होते हे लक्षात येते. कारवाहून सुरतेला पाठवले. पंधरा सप्टेंबर इसवी सन सतराशे सदोतीस. वसईच्या मोहिमेत मराठ्यांचे सुमारे पंचवीस हजार सैन्य गुंतले असल्याचा पोर्तुगीजांचा अंदाज होता. या अफाट सैन्यासमोर आपला निभाव लागणे कठीण आहे अशी अटकळ जरी पोर्तुगीज लष्करी अधिकाऱ्यांनी केली असली तरी पावसाळा सुरू होताच मराठ्यांच्या हालचाली थंडावतील व आपणाला प्रतिकाराची तयारी करण्यास उसंत मिळेल असे त्यांना वाटले होते. परंतु त्यांचा होरा स्पेशल चुकला व पोर्तुगीजांना प्रतिकाराची तयारी करण्यास उसंत मिळू न देण्याचा जणू मराठ्यांनी चंगच बांधला होता. आणि या धोरणानुसार पावसाळा सुरू होण्याच्या सुमारास दिनांक नऊ जून सतराशे सदोतीस या दिवशी मराठ्यांनी वसईच्या किल्ल्यावर हल्ला चढविला. त्यात चार हजार सैनिकांनी भाग घेतला होता. किल्ल्यातील शिबंदी जागरूक असल्याने तिने हा हल्ला परतून लावला. या हल्ल्याला मराठ्यांचे बरेच सैनिक कामास आले. दुसरा हल्ला पहिल्या हल्ल्यानंतर तीन महिन्यांनी दिनांक पंधरा सप्टेंबर सतराशे सदोतीस या दिवशी झाला. त्यात आठ हजार सैनिकांनी भाग घेतला होता. हाही हल्ला आतून जबरदस्त मारा करून पोर्तुगीजांनी परतवून लावला. त्यांच्या अंदाजाप्रमाणे मराठ्यांचे दोन हजार सैनिक ठार आणि पाचशे जखमी झाले. मराठी कागदपत्राप्रमाणे या हल्ल्यात चारशे पाचशे ठार आणि चारशे पाचशे जखमी झाले. वसईचा वेढा तब्बल दोन वर्ष दीड महिना चालू राहिला. पंधरा सप्टेंबर इसवी सन अठराशे एकोणावीस. प्रतापसिंग महाराजांचे वडील दुसरे शहाजी निवर्तल्यावर प्रतापसिंग महाराजांना छत्रपती म्हणून राज्याभिषेक करण्यात आला आणि महाराज मातोश्री आईंच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार करू लागले. पेशव्यांच्या आणि प्रतापसिंग महाराजांचे जमले नाही. गंगाधर शास्त्रींचा खून झाल्यावर पेशव्यांची घटका भरली असे जबाबदार मराठी व्यक्तींना वाटू लागले. त्यांनी इंग्रजांच्या मदतीने आपली सोय लावून घेण्याची सुरुवात केली. प्रतापसिंग व माईसाहेब यांनी गुप्तपणे बोलणी लावून आपण इंग्रजांना अनुकूल असल्याचे कळविले. बाजीरावांनी इंग्रजांशी इसवी सन अठराशे सतरा मध्ये युद्ध सुरू केले तेव्हा छत्रपतीस सातारा किल्ल्यावरून त्यांनी वसोट्याला हलविले. या अगोदरच्या प्रकरणात बाजीरावाने पुण्याहून पळ काढल्यावर सातारा राजाच्या सर्व कुटुंबियास आपल्याबरोबर घेतले व पुन्हा पळापळीस सुरुवात केली. आष्ट्याच्या लढाईत बाजीरावांबरोबर प्रतापसिंह महाराज होते. त्यांनी इंग्रजांनी तारीख अठरा एकोणीस फेब्रुवारी अठराशे अठरा रोजीच्या लढाईनंतर आपल्या छावणीत घेतले. जनरल मन्नोच्या सल्ल्यावरून एल्फिन्स्टनने बाजीराव दुसरे बंड आहे, त्यास आम्ही दूर केले आहे. बाजीरावास कोणी मामलेदाराने मदत करू नये असा जाहीरनामा छत्रपतींच्या नावे काढला आणि सर्वसामान्य मराठ्यांची भक्ती छत्रपतींकडे आहे हे जाणून इंग्रजांनी प्रतापसिंहांची स्थापना साताऱ्यास केली. सातारा गोदीचे पुनरुत्थान केले. दिनांक पंधरा सप्टेंबर अठराशे एकोणीस रोजी कंपनी सरकारने राजा प्रतापसिंगाशी तह करून त्यास चौदा पट्ट्याचे राज्य दिले.